परवा न्यूज आरंभ एका नव्या पर्वाचा अनाज उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे भारतीय जनता सर्वप्रथम नमस्कार मी राजा ववळे गुडे प्रभाग क्रमांक चौतीस तर या प्रभागामधून खडकアスला मतदार संघाचे आमदार बिब्रो अन्न ताकतीस यांनी आम्हाला उमेदवारी दिली आहे मी पक्षाची अधिकृत उमेदवारी आज आम्हाला आम हे फॉर्म देऊन अधिकृत उमेदवारी दिलेली आहे खरं तर अण्णांचं आभार धन्यवाद ह्या प्रावगा, प्रभाग प्रभागामध्ये काम करायला नव्याने समाविष्ट झालेलं जे दरेगावे किंवा डायरी गावे तिथं काम करण्याची चांगली संधी पहिल्या प्रभागामध्ये सुद्धा आपण आतापर्यंत काम करत आलेले दोन वेळेस मी नगरसेवक म्हणून या भागामध्ये काम केलेले पहिल्या प्रभागामध्ये आता दुसऱ्यांदा डायरीचा पहिल्यांदा डायरी सेन्सिटिव्ह होता दुसऱ्यांदा वडगाव वो डायरी होता आता नव्यानं जे डायरी उर्वरित राहिलेलं गाव आहे ते इकडे समाविष्ट झालेलं आहे नरेगाव समाविष्ट झालेले खर तर काम करण्याची चांगली संधी आहे तिथं आपण जे काय आता नवीन चार उमेदवार दिलेले आहेत हरदास चरोड आहेत मी राजा आहेत एक ते सेताई बुमकर आहेत एक आ, सारंग नवले त्यांच्या मिसेज आहेत अशा चार उमेदवार तिथं मतदारसंघाचे आमदार भीमराव अण्णा यांनी उमेदवारी देऊन त्या भागातले उमेदवार देऊन आम्हाला चांगलं सहकार्य केलेले खडदर भीमराव अण्णा असतील किंवा खासदार मुरलीधर अण्णा असतील चंद्रकांत पाटील पाटील असतील सर्वच भाजप भाजपाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ही चांगला रिस्पॉन्सिबिलिटी आपल्या सर्वांवर या ठिकाणी दिली आहे काय चांगलं येणारी जी रंगत आहे ती अनेक पक्षाच्या विरुद्ध आता या ठिकाणी असणार आहे परंतु या ठिकाणी भागाचा चांगला अभ्यास तुमचा असल्या एक चांगली रंगत या ठिकाणी होऊ शकते कशा प्रकारचा आता पुढची रणनीती असणार आहे खर तर म्हणजे अशक्य काही वाटत नाही कारण आम्ही ज्या भागामध्ये पहिल्यापासून काम केलेले तो पण भाग जवळजवळ तिथला सात टक्के भाग आहे आणि नव्याने समाविष्ट झालेला चाळीस टक्के त्यामुळं जे काय भाग पहिल्या भागामध्ये काम केलेले तिथून तर मतदान आम्हाला होणारच आहे पण जे नव्याने समाविष्ट झालेली गाव आहेत नरे किंवा डायरी असेल तर तिथं आमचे पाहुणे मंडळी आहेत आणि तिथं ज्या डायरी गावामध्ये सुद्धा नगरसेवक नसताना आपण त्याच्या पाणीची लाईन टाकलेले आहेत टाक किंवा बाकीचे रस्ते ड्रेनेज इतर काम सुद्धा आपण तिथं त्या भागामध्ये के केलेले आहेत कारण डायरी गाव हे मी त्या गावामध्येच राहत होतो पण अर्ध गाव आमचं पुणे महानगरपालिकेत होतं आणि काही ग्रामपंचायत हट्टीमध्ये होतं त्यामुळं तिथं सुद्धा आपण पहिल्यापासून काम करत आलेले आहेत आता खर तर नरे आम्हाला नव्यानं जोडलेले आहेत पण नऱ्यामध्ये सुद्धा आपले पाहुणे मित्रमंडळी पहिल्यापासून तिथं संपर्क आहे त्याच्यामुळं काही असं अशक्य काय वाटत नाही उलट आता चांगली संधी आहे तिथले जे काही पाण्याचे प्रश्न आहेत ट्रेनिंगचे किंवा कचऱ्याच्या समस्या आहेत या सगळ्या समस्या सोडवण्याची हीच खरं आता वेळ आहे की पक्षाचं तिकीट मिळण्यासाठी खूप रस्ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमध्ये या ठिकाणी होतील त्यांनी देखील या ठिकाणी आपली आणि संपूर्ण जे पॅनल या ठिकाणी आता निश्चित केलेलं आहे त्या पॅनलनं चांगल्या पद्धतीची जबाबदारी आता भारतीय जनता पार्टी या ठिकाणी दिली आहे कसं असणार आहे आता सगळं जे काही बाकीचे उमेदवार आहेत किंवा बाकीची इच्छुक होते त्यांना घेऊन कसं काम करणार सगळे एकजुटीने काम करणार कारण आतापर्यंत जेवढ्या वेळेस माझ्याबरोबर जे, काही नगरसेवक म्हणून निवडून आले त्यांचा तुम्ही पाठीमागचा अभ्यास पहा इथून पुढच्या काळामध्ये पण त्या पद्धतीनेच पुढची वाटचाल राहणार आहे सगळे एकजुटीने काम करून एकमताने काम करूनच त्या भागातला विकास करू त्या त्या भागातला ज्या नागरिकांना जो काही शब्द देऊ तो शंभर टक्के पाळू